राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. सन्माननीय राजसाहेब ठाकरे, तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आहेत ते, त्यांच्यावरती अटक वॉरंट निघालेले त्यांचं. आणि ही केस आहे latur जिल्ह्यातील 16 वर्षापूर्वीची. 16 वर्षापूर्वी laturमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी तोडफोड केली होती एका आंदोलनादरम्यान, आणि त्या आंदोलनाची केस ही राज ठाकरे साहेबांवरती देखील पडली होती. आणि त्याच्यानंतर राज ठाकरे यांच्यावरती आता अटक वॉरंट हे निघालेलं आहे. याचा अर्थ त्यांना laturच्या कोर्टामध्ये, डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये जावं लागणार आहे. जर नाही गेले तर त्यांच्यावरती अटकेची टांगती तलवार देखील असेल. तर राज ठाकरे आता laturला जातात का? कारण तुम्हाला माहिती आहे की त्यांनी मजेशीर एक गोष्ट बोलता बोलता सांगितली होती की ते कुठल्या तरी एका केससाठी गेलेले आणि इथून ते गेले हेलिकॉप्टरनी, आणि त्यांना तिकडे गेल्यानंतर 2000 का 5000चा जामीन मंजूर झाला होता. तर ते मजाक मजाकमध्ये असं बोलून गेले होते की मी आलो हेलिकॉप्टरने एवढ्या लांब, थोडा 5-10-20 हजाराचा तरी जामीन द्यायचा पाहिजे होता कोर्टाने. पण तशीच घटना परत एकदा घडले. परत एकदा ते laturला जातील का? आणि जर नाही गेले तर त्यांच्यावरती अटकेची टांगती तलवार असणार आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की अटक वॉरंट निघालेलं आहे आणि एकदा का अटक वॉरंट निघालं तर ते जावंच लागतं त्या कोर्टामध्ये. जर नाही गेलं तर शेवटी पोलिसांना अटक करावी लागते. आता साहेब जात आहेत तिथं की नाही जात हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघायला भेटेल. जय शिवराय, जय मल्हार.